आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
एक होता माझा गाव आणि माझे गावकर.
मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो?
सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो?
होय, सांगा धनाचा साठन आमचा वाटा कुठं हाय हो?
सांगा धनाच्या साठन आमचा वाटा कुठं हाय हो?
सांगा मला.
या प्रसंगी कार्यक्रमाचे विशेष आकर्षण माननीय ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांचे जाहीर व्याख्यान. विषय आम्ही भारताचे लोक.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कॉम्रेड शरद पाटील यांच्या विचारधारांना स्वीकारून मार्गक्रमण करणारे विचारधारक या सभादालनात उपस्थित आहेत. तेव्हा मंचासीन सर्व मान्यवरांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या थोर महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पार्पण करावे आणि दीप.
संविधान प्रेमींनो, बंधू आणि भगिनींनो, संविधानाचा हा वटवृक्ष 75 वर्षाचा झाला. आम्हास संविधानाने स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही तत्वे दिली. स्त्री पुरुष समानता दिली, वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, पर्यावरणाचा रक्षणाचा कायदा झाला, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं, कायदेमंडळ, न्यायमंडळ, पंचायती राज सुरू झाले. थोडक्यात आम्हाला प्रजासत्ताक हक्क मिळाले. हजारो जाती, अनेक पंथ, अनेक धर्म, अनेक वंश, अनेक पेहराव, अनेक परंपरा, अनेक भाषा या विविधतेने नटले.
सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते मधुकर केदार सरांना.
यांचा सत्कार ॲडव्होकेट सिद्धार्थ सुनीता गायकवाड मॅडम, माननीय सुनीता गायकवाड अंकुश वासे सर करतायत.
स्वागताध्यक्षपद या संघटनेने या ठिकाणी दिलं, त्याबद्दलही मी रमेश पवार सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचेही धन्यवाद. या माझ्या धर्माचं आचरण करायला परवानगी देते, पूजा अर्चेला परवानगी देते, म्हणून ते माझ्या कुठल्याही धर्मग्रंथापेक्षाही सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, कारण त्याची परवानगी ते मला या मानणाऱ्यांपैकी आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कास्ट्राईब संघटनेचा आणि कॉम्रेड शरद पाटील जयंती निमित्ताने, जन्मशताब्दी निमित्ताने अनेकांना या ठिकाणी पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. मी त्यांचेही सगळ्यांचे मनापासून, मनाच्या अंतरंगापासून या ठिकाणी अभिनंदन याकरता करतो, कारण तुमच्यासारख्यांनी आमचा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारला म्हणून आमचा दिलेला पुरस्कार हा मूल्याला भेटला.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव 2024 निमित्त संविधान सेवक पुरस्कार आणि मालेगाव कास्ट्राईब संघटनेतील 3 दशकांहून अधिक काळ सक्रिय पदाधिकाऱ्यांचा सन्मान
पुढील पुरस्कार आहे लोकनेता असे माननीय
पाड्यावर जाऊन आरोग्य आणि शिक्षण देण्यासाठी धडपड.
सत्कार.
अरुण कांबळे, रामदास आठवले. यह वाकई गॉड गिफ्ट है जो इनको कुदरत ने दिया है. मालेगावचा चित्रपट, नाट्य कलावंत, कवी, लेखक, दुनिया मुसाफिर रास्ते, सूर 27 वर्षापासून शिक्षिका म्हणून कार्यरत, ग्रंथ.
बाळासाहेब सुनील खेडकर सर, खरे सुनील तान्हाजी,
माननीय बापू दगाजी देवरे, बॉम्ब शोधक पथक मालेगाव येथे नेमणूक असून.
माननीय भारतीताई संभाजी बोरा. त्या पुढील सन्मान असं म्हटलं जातं उडत्या.
संविधानाची पायमल्ली फक्त होत असती तर आपल्याला आवाज उठवता आला असता, पण मगाशी ज्याप्रमाणे उल्लेख झाला, संविधानाची पायमल्ली संविधानिक मार्गानेच होते आहे, म्हणून हे आव्हान अधिक खडतर आहे, अधिक अवघड आहे. हा निकाल लागल्यानंतर मला कुणीतरी विचारलं, सर कसं होणार? मी म्हटलं एक लक्षात घ्या, हुकुमशहा कधीही निवडणुकीच्या रिंगणात पराभूत होत नाही.
आणि जो शांतपणे लोकांचा कौल म्हणून पराभव मान्य करतो आणि पाय उतार होतो तो हुकुमशाच नसतो. एक लक्षात घ्या, म्हणजे आपली अवस्था आणखी वेगळी आहे. रशियामध्ये पुतीन आहे, त्याच्यानंतर चीनमध्ये सगळीकडे जी अवस्था आहे, जिनपिंग आहे चीनमध्ये, आता अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प परत आलेले आहेत. म्हणजे जेव्हा ते पराभूत झाले तेव्हा मला असं वाटलं होतं की अमेरिका जरा शहाणी आहे, मागच्या निवडणुकीत पराभूत झाले, मला असं वाटलं की आपल्यापेक्षा जरा शहाणी अमेरिका आहे आणि एकच चूक ते पुन्हा करत नाही, त्यांना चूक समजली, पण अमेरिकेने ती चूक पुन्हा केलेली आहे. पण हे सगळे लोक एक वेळ सोपे, आपल्याकडची अवस्था त्याहून बिकट आहे, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळं संविधानिक मार्गाने सुरू आहे आणि म्हणून ही चिंता जास्त आहे. अशा वेळी अनेक प्रश्न आहेत, पण उत्तर एकच आहे, आम्ही भारताचे लोक. आणि मी नेहमी सांगत असतो, लय मजबूत माझ्या भीमाचा किल्ला. आणि माझ्या भीमाचा फक्त किल्ला नाहीये, ती किल्ली पण आहे. त्यामुळे कुठलाही प्रश्न असू द्या, प्रश्न अनेक असतील, पण किल्ली एकच आहे, जय भीम. हुकुमशाही आहे, किल्ले एकच आहे, जय भीम. महागाई वाढलेली आहे, किल्ले एकच आहे, जय भीम. बेरोजगारी आहे, किल्ले एकच आहे, जय भीम. आपल्याकडे जय भीम असेल, आपल्याकडे संविधान असेल, आपल्याकडे एवढा मोठा वारसा असेल तर आपण चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. फक्त एक लक्षात घेतलं पाहिजे, हे काम एका निवडणुकीपुरतं नाही. रागेंद्रजी मगाशी म्हटले ते अगदी बरोबर आहे की हे काम दीर्घकालीन आहे, आपल्याला हे करत राहावं लागणार आहे, न थकता न कंटाळता आपल्याला झुंजत राहावं लागणार आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही भारताचे लोक सिद्ध करणार आहेत संविधान काय आहे, की हा देश कुठल्या नरेंद्र मोदींचा नाही, हा देश कुठल्या राहुल गांधींचा पण नाही, हा देश कुठल्या एकनाथ शिंदेचा नाही, हा देश कुठल्या शरद पवारांचा नाही, हा देश कुठल्या उद्धव ठाकरेंचा नाही, हा देश तुमचा आणि माझा आहे. नानी पालखीवाला असं म्हणायचंय की संविधानाचा सरनामा किंवा प्रास्ताविक हे संविधानाचं ओळखपत्र आहे. आणि मला असं वाटतं की ते केवळ ओळखपत्र संविधानाचं नाहीये, तर मुळामध्ये ते आपल्यापैकी प्रत्येकाचं ओळखपत्र आहे की आम्ही कोण आहोत, आम्ही काय आहोत. एवढं छोटंसं आहे ते, पण त्यामध्ये पूर्णपणे सगळी मांडणी येते. मी नेहमी सांगत असतो की हे एकमेव संविधान असं आहे की जे आम्हीच आम्हाला अर्पण केलेलं आहे. जेव्हा संविधान पूर्ण, मसुदा समितीचा अध्यक्ष राज्यघटनेचे शिल्पकार अशी इच्छा त्यांची फार होती, पण गांधी आणि नेहरूंनी एक मुखानं सांगितलं की हे काम करू शकणारा एकच विद्वान आहे आणि तो म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. आणि हे आम्हाला सांगतात भारत माता की जय म्हणा. मी त्यांना सांगतो की भारत माता की जय आम्ही एकदा काय 100 वेळा म्हणू, पण भारत माता की जय म्हटल्यावर जेव्हा गोळ्या घातल्या जात होत्या तेव्हा जे झोपेच्या गोळ्या खाऊन झोपत होते ते आज आम्हाला सांगतात भारत माता की जय म्हणा.
त्यामुळे सांगितलं पाहिजे, आम्ही भारत माता की जय एकदा नाही 100 वेळा म्हणू, पण तो भारत नाही जो तुम्हाला अपेक्षित आहे. आमचा भारत जो आहे ना तो गांधींचा भारत आहे, नेहरूंचा भारत आहे, आंबेडकरांचा भारत आहे, मौलाना आझादांचा भारत आहे, सरदार पटेलांचा भारत आहे. हा भारत जो आहे ना, हा भारत. त्यांना नेहरूंना एका ठिकाणी व्यंगचित्र काढलं आणि नेहरूंना गाढव दाखवलं. गाढव. नेहरूंकडे तो अंक गेला. अंक गेल्यानंतर नेहरू म्हटले, त्याला फोन लाव, शंकरला फोन लाव. आता वाटलं आता हे खरं नाही. शंकरला नेहरूंनी फोन केला आणि विचारलं, मिस्टर शंकर, तुम्हाला या गाढवासोबत कॉफी प्यायला आवडेल? त्यांना बोलावलं आणि सांगितलं की don't spare me Shankar, कधीही मी काही चुका केल्या थेटपणे भूमिका घे, थेटपणे मांड. कारण तुला सांगू का, म्हणजे मी आरशात बघतो पण आरशात मला खरा चेहरा कळत नाही माझा. जेव्हा तुझं व्यंगचित्र बघतो तेव्हा मला कळतं की हा माझा चेहरा आहे. त्या कुत्र्यांची कळवण सुरू होती. कळवण सुरू होती. एक चीनचा कुत्रा होता आणि बाकी सगळे भारतातले कुत्रे होते. चीनचा कुत्रा जो होता तो सांगत होता, पण अरे चीन म्हणजे आमच्या चीनमध्ये काय उड्डाण पूल आहेत, आमच्या चीनमध्ये काय आहे, आमच्या चीनमध्ये अमुक आहे, आमच्या चीनमध्ये ढमुक आहे. तर भारतीय कुत्र्याला त्रास झाला. पण भारतीय कुत्र्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, तो शक्यतो बाहेर भांडण करत नाही, घरामध्ये आल्यावर मग तरी तरी एका भारतीय कुत्र्याला असं वाटलं की आता बोललं पाहिजे, पण तोंडात तंबाखू होती. तर तेवढ्यासाठी तंबाखू थुंकणं काही बरं नाही. ते म्हणजे ठीक आहे, शेवटी फारच झाल्यावर त्याला तंबाखू थुंकलीच आणि म्हटलं की तू एवढं सगळं ते चीनचं कौतुक करतोस, मग ते चीन सोडून भारतामध्ये का आला? तो म्हटलं काय, चीनमध्ये सगळं मिळतं पण चीनमध्ये भुंकता येत नाही. हा जो भुंकण्याचा अधिकार आहे, हा जो बोलण्याचा अधिकार आहे, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो यासाठी की हा बोलण्याचा अधिकार, अभिव्यक्त होण्याचा अधिकार हा सगळ्यात महत्वाचा आहे. हा पहिला मुद्दा आहे. पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तर हीच माझ्या देशाची गाथा आहे. भला भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे.